6 ते 7 प्लॅटफॉर्म होतील तिथे.
काय बोलताय, उरळी कांचनमध्ये?
हो, उरुळी कांचनमध्ये.
एवढं मोठं होतंय?
हो.
लोन याला नॅशनलाइज बँकेचं पण लोन होतं ना?
हो, नॅशनल 100 80% आपलं लोन होतं.
80% लोन होतं. 20% भरले की 80% लोन होतं. प्राइस रेंजमध्ये म्हणजे तुम्हाला मी सांगतोय, स्कूल, कॉलेज, हायस्कूल, बाजारपेठा फक्त 500 मीटर, 800 मीटर एवढ्या जवळच्या अंतरावरती. सोलापूर हायवे मला वाटतं 1 किलोमीटर असेल.
हो, 1 किलोमीटर आहे.
मित्रांनो, पुणे सिटी उरळी कांचन या एरियामध्ये या रेटमध्ये एवढ्या प्राईम लोकेशनला आणि आजूबाजूला एवढी बंगले, एवढी घरं असलेले या प्लॉटपासून तुम्हाला स्कूल, कॉलेज, हायस्कूल सगळ्या 500 मीटर, 1 किलोमीटर, 1.5 किलोमीटर, 2 किलोमीटर एवढ्या जवळच्या रेंजवरती. आणि या ठिकाणी काय काय गोष्टी होणार आहेत, तुम्ही या ठिकाणी सर स्वतः तुम्हाला सांगतील. नमस्कार सर.
नमस्कार. आपला 32 गुंठ्यांमध्ये चालू आहे. 32 गुंठ्यांमध्ये आपण केलेला आहे हा 2 एकरमध्ये. त्यामध्ये NRERA sanction आहे.
NRERA sanction आहे?
कलेक्टर एन आहे आणि PMRDA N आहे.
कलेक्टर आणि किती प्लॉट शिल्लक आहेत आपल्याकडे?
आता एक 6 प्लॉट शिल्लक आहेत आता.
सहाच प्लॉट राहिले?
हो.
सगळे प्लॉट सोल्ड आउट आहेत?
सोल्ड आउट आहेत सगळे.
ओके. सगळे 30 फुटाचे रस्ते आहेत ना?
30 फूट रोड आहे, तुम्ही पाहिलेच असेल आता. 30 फूट रोड आहेत सगळे. आणि सगळ्या प्रकारच्या फॅसिलिटी पाहिजे ज्या म्हणजे लोकांना जे पाहिजे ते आम्ही सर्व प्रकारचं देण्याचा प्रयत्न यामध्ये केलेला आहे आम्ही.
पाहिजे ओके. साधारणतः FSI काय येतो इथं?
इथं साधारणतः FSI जो आहे तो 1.4चा आहे.
1.4चा FSI. आणि इथं उरळी कांचनमध्ये टर्मिनल होणार आहे म्हणतात रेल्वे स्टेशन.
टर्मिनल हे सँक्शन झालेलं आहे आता. म्हणजे आत्ताच आम्हाला कळलेलं की ते टर्मिनल सँक्शन झालेलं आहे आणि ते लवकरात लवकर काम चालू करतील.
म्हणजे किती मोठं रेल्वे स्टेशन होणार उरळी कांचन?
याचं जवळपास आता तिथे 6 ते 7 प्लॅटफॉर्म होतील तिथे.
काय बोलताय, उरळी कांचनमध्ये?
हो, उरुळी कांचनमध्ये.
एवढं मोठं होतंय?
हो. पुण्याचा जो भार आहे जो आता तो सगळा इकडे हे करणार आहे,
हा, म्हणजे पुण्याला जो भार येतोय तो भार सगळा उरळी कांचनकडे ट्रान्सफर होईल. एवढं मोठं म्हणजे 5 ते 6 प्लॅटफॉर्म म्हणून म्हणजे not a joke. आणि हार्डली मला वाटतं इथं एक 500 मीटरवरती असेल ना?
हो, उरुळी कांचनचं इथून आपले 600 मीटरवर स्टेशन आहे. त्यानंतर तुम्हाला जवळ सगळा हा अख्खा मार्केटमध्ये प्लॉट आहे जो आहे तो आता मार्केटमध्ये.
मार्केटमध्ये सगळा.
तुम्हाला कॉलेज पाहिजे असेल तर अगदी तुम्ही 800 मीटरवर कॉलेज आहे. जर मेडिकल कॉलेज पाहिजे असेल तुम्हाला फार्मसीचं तर तेही 800 ते 800 किलोमीटर, 800 मीटर अंतरावर आहे.
फार्मसी
आणि बाकीचे जे एज्युकेशन आहेत, म्हणजे तुम्हाला जवळ पाहिजे आहे, ते सगळं जवळच आहे, अंतरावर मार्केटपासून जवळ प्लॉट आहे हा.
सगळ्या गोष्टी जवळ आहेत म्हणायचं. हा, भाजी मार्केट वगैरे सगळं 500 मीटरच्या अंतरावरती.
तुम्ही अगदी चालत जाऊ शकता. काय problem नाही.
चालत जाऊ शकतो आपण, ना.
म्हणजे तुम्हाला गाडीची गरज नाही.
आणि सोलापूर आहे पण 1 किलोमीटर राहत असेल ना?
होय, सोलापूर हायवे हा 1 किलोमीटर अंतरावर राहतो.
प्लॉट आहे 30 लाख रुपये गुंठा आणि हे पण थोडेच राहिलेत, नाही तर यांचा रेट पुढे वाढणार आहे, परत 32 लाख ते रेट करणार आहे. फक्त 5 ते 6 प्लॉट शिल्लक आहे. 30 लाख रुपये गुंठा, थोडंफार निगोशिएबल आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला एकदम प्राईस रेंजमध्ये म्हणजे तुम्हाला मी सांगतोय, स्कूल, कॉलेज, हायस्कूल, बाजारपेठा फक्त 500 मीटर, 800 मीटर एवढ्या जवळच्या अंतरावरती. सोलापूर हायवे मला वाटतं 1 किलोमीटर असेल.
हो, 1 किलोमीटर आहे.
1 किलोमीटरला सोलापूर हायवे, एवढ्या जवळच्या लोकेशनला प्लॉट आहे. मेन सिटीमध्ये आहे. भविष्यामध्ये उरळी कांचन सिटी एवढं डेव्हलप होणार आहे आणि पुरंदर एअरपोर्टच्या जवळ असलेलं सगळ्यात जवळचं हे शहर असेल मला वाटतं.
शहर असेल.
पुरंदर एअरपोर्ट.
आणि मेन.